अव्वाच्या सव्वा व्याज, फिटता फिटेना कर्ज, पैशासाठी छळ, सावकारकी फुल फार्मात, मजुराचा आत्महत्येचा प्रयत्न. पाटोद्यात एका व्यापाऱ्याने सावकाराच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याचे प्रकरण ताजे असतानाच आणखीन एक सावकारी जाचाचे प्रकरण समोर आले आहे. आष्टी तालुक्यातील एका मजुराने विष प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आहे. दीड वर्षापूर्वी गावातीलच खाजगी सावकाराकडून पन्नास हजार रुपये पाच टक्क्याने घेतले. त्याचे लाख रुपये दिले तरीही तीन हजारांसाठी घरी येऊन शिवीगाळ करत. या मानसिक त्रासाला कंटाळून मजुराने विषारी औषध प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. सदर घटना ही आठ दिवसांपूर्वी घडली. खाजगी सावकाराविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा एक जून रोजी आष्टी पोलिसात दाखल करण्यात आला आहे. आष्टी तालुक्यातील शिराळ येथील नानाभाऊ साहेबराव गायकवाड नामक मजुराने धिरडे येथील सर्जेराव केरू करडुळे याच्याकडून पन्नास हजार रुपये पाच टक्के व्याजाने तोंडी बोलीवर वीस महिन्यांपूर्वी घेतले. त्या पन्नास हजाराचे व्याज व मुद्दल असे लाख रुपये दिले. तरी तीन हजार रुपयांसाठी सर्जेराव हा त्या मजुराला व घरच्या लोकांकडे सतत मागणी करून त्रास देत होता. तेवीस मे रोजी सकाळच्या दरम्यान मजुराच्या घरी येऊन तीन हजाराची मागणी करत शिवीगाळ केली. या मानसिक त्रासाला कंटाळून मजुराने विषारी द्रव प्राशन केले. त्याला अहिल्यानगर येथील एका खासगी रुग्णालयात दाखल केले. उपचाराच्या दरम्यान प्रकृती स्थिर झाल्याने एक जून रोजी आष्टी पोलीस ठाण्यात नानाभाऊ गायकवाड याच्या फिर्यादीनुसार आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी सर्जेराव केरू करडुळे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणी पुढील तपास पोलीस हवालदार एन बी सवासे करीत आहेत. पोलीस प्रशासनाने यासारख्या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन गल्ली बोळात फोफावलेल्या खासगी सावकारांवर कडक कारवाई करावी अशी मागणी होत आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha T V news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.